मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाडमधून मोठी एक breaking news समोर आली आहे. शेतावरून परतत असताना एका आदिवासी महिलेचा पाय घसरून धरणात पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी घडलेल्या एका दुर्दैवी घटनेत श्रीमती जनाबाई चाहू गिरा, राहणार देवराळवाडी फणसोली यांचा बारवी धरणात पाय घसरून पडल्याचे मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्या आपल्या शेतातून घरी परतत असताना पाय घसरून धरणाच्या पाण्यात पडल्या. शोध मोहीम राबवून अनेक प्रयत्नानंतर त्यांचा मृतदेह बारवी धरणातून बाहेर काढण्यात आला. त्यानंतर त्यांचा मृतदेह पंचनामा व शवविच्छेदन करून त्यांचे पार्थिव आज देवराळवाडी फणसोली येथे आणण्यात आले आहे. या घटनेनंतर स्थानिक आमदार किसन कथोरे तसेच तहसीलदार अभिजित देशमुख यांनी तातडीने नातेवाईकांशी संपर्क साधून दुःख व्यक्त केले असून या दुर्दैवी घटनेसाठी योग्य ती शासकीय मदत व भरपाई मिळावी यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. ही या घटनेमुळे या परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.